Aashirwad Tumcha या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी मस्त चटपटीत असे टोमॅटोचा ठेचा बनवते आहे. जेव्हा आपल्या तोंडाला चव नसेल किंवा काही खाऊ वाटत नाही तेव्हा असं मस्त तोंडी लावायसाठी ठेचा तयार होतो, अगदी झटपट होतो. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी बघा मी ते लोखंडी तवा ठेवला आहे आणि त्यामध्ये ह्या मिरच्या घालून घेते. ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर त्या तिखट घेऊ शकतात. हे सहा ते सात मिरच्या घेतल्या मी, असे बारीक तुकडे करून घेतलेत. एक ते दोन मिनिट असं परतून घ्यायचं आपण डाग पडेपर्यंत. मिरच्याला थोडेसे डाग पडले पाहिजेत. जेवढे मिरच्यांना डाग पडणार ना तेवढा ठेचा खायला छान वाटतो. इथे दोन ते तीन मिनिटं मिरच्या अशा परतून घेतल्या, भाजून घेतल्या आहेत. त्यामध्ये आता लसूण घालून घ्यायच्या. लसूण थोडी जास्त घालायची, पंधरा ते वीस पाकळ्या अशा, आणि त्याही परतून घ्यायचे. अर्धा चमचा जिरं घालून घेते. जिरं, मिरची आणि लसूण छान असं भाजून घ्यायचे. इथे मी थोडंसं तेल घालून घेते, एखादा चमचाभर, एक किंवा दोन चमच्याचं तेल घालून घ्यायचं. मी इथे दोन टोमॅटो चिरून घेतले, तेही घालून घेतले. गॅस मध्यम करते आणि टोमॅटो परतून घेते मी. गॅस कमी करायचा नाही, नाहीतर टोमॅटो जास्त शिजला जाईल. थोडंसं कच्चा राहायला पाहिजे, मग खायला छान वाटतो. इथे आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं एखादा मिनिट परतल्यानंतर, आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं मिक्स करून. दोन ते तीन मिनिटं टोमॅटो असं परतून घ्यायचं. ते मी मूठभर कोथिंबीर घेतली, तीही घालून घेते. आणि आता गॅस मी बंद करते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. आता मी हा तवा थोडा खाली उतरवून घेते गॅसवरून. गॅस आपण बंद केलेला आहे. मी ते तवा उतरवून घेतलाय गॅसवरून खाली. एखादा ग्लास वगैरे काहीतरी घ्यायचं किंवा वाटी, आणि छान असं बारीक करून घ्यायचं. थोडंसं जाडसरच ठेवायचं, जास्त पण बारीक नाही करायचं. तसंच खायला छान वाटतं. हे गरम गरम असतानाच करायचं, त्याच्यामुळे कसं नरम असतं ना, मग पटकन असं वाटलं जातं. आणि टोमॅटो मध्यम गॅसवरच परतून घ्यायचा, नाही तर खूप पाणी सुटणार कमी गॅस ठेवला तर. त्या मी आता हे असं बारीक करून घेते. इथे बघा मी असं ग्लासने बारीक करून घेतलंय, असं थोडंसं जाडसरच आहे, असंच खायला छान वाटतो. एकदम बारीक चटणीसारखं पण नाही करायचा, असं जाडसर आपला ठेचा तयार झाला आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. कधी काही नाही सुचलं आपल्याला भाजी करायला तर पटकन असा ठेचा बनवून घेऊ शकतो आपण, खाऊ शकतो. आता इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा मस्त एक आपला झटपट असा होणारा टोमॅटोचा ठेचा तयार झाला आहे. एकदम झटपट रेसिपी होणारी आहे. चवीला तितकी छान असे भाकरीसोबत किंवा चपातीसोबत आपण खाऊ शकतो. तोंडी लावायला मस्त असं आहे. तेव्हा तुम्ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.